कारण दादा हा तळागाळातून आलेला वरती आहे. दादा कुठल्या वरच्या प्रस्थापितांच्या खानदारातून आलेला नाही. आणि चंद्रकांत दादांनी जे हे काम घेतलेलं आहे, निश्चितपणाने त्यांचं काम हे युवकांच्यासाठी आहे, कामगारांच्यासाठी आहे, शेतमजुरांच्यासाठी आहे. आणि विशेष करून आज ही काही सोसायटी काढली, ही जी बँक काढली आहे, ही निश्चितपणाने शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे.
खरोखर या संस्थेच्या माध्यमातून इथल्या नव्या उद्योगांना, नव्या युवकांना चांगली संधी या बँकेच्या माध्यमातून प्राप्त होईल.
संस्था चालू करण्याच्या मागचा एकच उद्देश आहे की लोकांच्या ज्या गोरगरीब लोकांच्या ज्या गरजा असतील किंवा वेगवेगळी कामं होतील याच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून.
जनसेवेसाठी मी सदैव तत्पर आहे.
नमस्कार, मी कृष्ण लाड आणि आपण पाहत आहे K News. भोगावती परिसरातील प्रसिद्धच नव्हे तर सुप्रसिद्ध असणारं दातृत्व, साई उद्योग समूहाच्या यशस्वी घोडदौडीतून सिद्ध झालेले कर्तृत्व आणि भोगावती परिसरात सर्वच राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देणारं एक व्यक्तिमत्व म्हणून कौलवकरचे सुपुत्र चंद्रकांतदादा पाटील कौलवकर यांची जनमानसामध्ये ओळख आहे. या चंद्रकांतदादा पाटील कौलवकर यांनी या जनसेवेसाठी आणखीन एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध व्हावं यासाठी भोगावती येथील बाजारपेठेमध्ये चंद्रकांतदादा कौलवकर मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह बँक या संस्थेची स्थापना केलेली आहे. सहकारामध्ये चंद्रकांतदादांचं हे पहिलंच पाऊल आहे. या निमित्तानं या या ठिकाणी या पंचवीस असणाऱ्या अनेक ज्यांना गरजू आहेत त्या गरजूंची सोय होणार आहे, यासाठी ही संस्था स्थापन केली आहे. चंद्रकांतदादा पाटील कौलवकर multipurpose cooperative bank limited या संस्थेच्या सहकारातील पहिल्या संस्थेच्या चंद्रकांतदादा पाटील यांनी जी स्थापन केली आहे त्या संस्थेच्या उद्घाटनासाठी चंद्रकांतदादा ज्यांना नेते ज्यांचं नेतृत्व मानतात ते राधानगरी तालुक्याचे नेते, माजी के डी सी सी बँकेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक ए वाय पाटील सर आपल्यासोबत आहेत. साहेब, एकंदरीत आजच्या या सोहळ्याबद्दल आपलं मनोगत.
खरोखरच चंद्रकांत दादा पाटील कौलवकर यांनी राधानगरी करवीर तालुक्याच्या दृष्टीनं भोगावती स शाहूनगर परिसरामध्ये ह्या मल्टी कोऑपरेटिव्ह संस्थेची स्थापना केली. खरोखर या संस्थेच्या माध्यमातून इथल्या नव्या उद्योगांना, नव्या युवकांना चांगली संधी या बँकेच्या माध्यमातून प्राप्त होईल. एक चांगलं काम चंद्रकांत दादा पाटील कौलवकर अलीकडच्या काळामध्ये चार पाच वर्षामध्ये म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातनं असेल आणि आता तिथे लोकांच्या हाताला काम मिळावं, लोकांची आर्थिक प्रगती पुढं जावावी या दृष्टीनं त्यांनी हा बँक क्रेडिट सोसायटी काढण्याचा निर्णय घेतला आहे. याचा निश्चितपणानं ह्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या नव्या युवकांना, उद्योगांना चांगल्या पद्धतीची चालना मिळेल अशी माझी या पद्धतीची अपेक्षा मी चंद्रकांतदादांनी व्यक्त करतो. चांगल्या प्रकारचे चंद्रकांतदादांनी काम या परिसरामध्ये गेली दहा वर्षे चालू ठेवले, ते असंच काम असाच धडाका दादांनी भविष्यामध्ये चालू ठेवावा. या तालुक्यामध्ये एखादा उद्योगसुद्धा चंद्रकांत दादाने उभा करावा अशी त्यांच्याकडनं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून त्यासाठी दादांना जे काय लागेल ते सहकार्य आम्ही असतो, आम्ही आमच्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते असतील निश्चितपणानं देतील. या निमित्तानं चंद्रकांत दादांना आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सगळ्या सहकार्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि सर्वच तालुक्यातल्या मी सगळ्या माझ्या प्रमुखांना ह्या दसऱ्याच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
चंद्रकांतदादा पाटील कौलवकर मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह बँकेच्या आज उद्घाटन प्रसंगी चंद्रकांतदादांचे हितचिंतक असणारे आणखी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याशी या संस्थेविषयी आपण माहिती घेतोय. आपल्यासोबत कौलवगावचे लोकनियुक्त सरपंच कुंभार सर आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत आजच्या संस्थेविषयी मनोगत काय व्यक्त करा?
आज ह्या ठिकाणी सर्व तळागाळातील लोकांना आर्थिक मदत व्हावी, कमी व्याजदरानं लोकांना कर्ज मिळावं आणि उत्तम व्याजदरानं ठेवीला चांगल्या प्रकारचं व्याज मिळावं हा उत उद्देश डोळ्यासमोर ठेवून माननीय चंद्रकांतदादा पाटील कौलवकर यांनी या सोसायटीची स्थापना केलेली आहे. कारण या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर आणि कामगार हे अनेक मोठमोठ्या व्याजांच्या बरड ह्याच्यामध्ये होरपळत आहेत. अशा परिस्थितीत कमी व्याजदरानं आम्ही या ठिकाणी लोकांना कर्ज देणार आहे आणि चांगल्या व्याजदरानं त्यांच्या ठेवीला व्याज देऊन त्यांचं जे उत्पन्न असेल किंवा त्यांनी जी साठवलेली रक्कम आहे ही रक्कम चांगल्या पद्धतीनं सुरक्षित ठेवली जाणार आहे. यासाठी लोकांना उद्योगामध्ये, शेती व्यवसायासाठी, घरं बांधण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, मुला मुलींच्या लग्नासाठी अशा अनेक गरजेसाठी आजकाल बँकेची गरज आहे, सोसायटीची गरज आहे. अनेक वेगवेगळ्या माध्यमातून चंद्रकांत दादा नेहमी जनतेच्या हितासाठी आणि कल्याणासाठीच सतत कार्यरत असतात. त्यातील एक सामाजिक विचार ह्या ठिकाणी दादाने आपल्या मना आचरणात आणलेला आहे आणि आपली जनतेशी काहीतरी जनतेशी काहीतरी देणं आहे या माध्यमातून ते देणं फेडायची त्यांची भावना आहे आणि लोकांच्या कल्याणासाठीच या संस्थेची उभा आहे. तरी सर्व लोकांनी सुद्धा या ठिकाणी ठेवी ठेवून योग्य व्याजदर त्यांना या ठिकाणी मिळणार आणि रक्कम सुरक्षित राहणार, एवढी याच्या या बँकेची आपल्याला हमी या माध्यमातून मिळणार आहे.
पहिल्यांदाच अ, भोगावती परिसरामध्ये दादांनी एक धाडस केलं आहे मोठं की गोरगरीब जनतेसाठी एक हक्काचं कुठंतरी आपलं चार पैसे सुरक्षित राहावं या हेतूने व माझ्यासारख्या युवकाला इथं नवीन सभासद होता येईल. इथून पूर्वी कसं व्हायचं, वड आमचे वडीलधारी लोकच सभासद असायचे, पण माझ्यासारख्या युवकालाही आज इथं हक्कानं येण्याचं एक हे मिळणार आहे, व्यासपीठ मिळणार आहे.
रोजगार संधी असतील किंवा व्यवसायात कर्ज उपलब्ध आता होत नाही बऱ्यापैकी शासनाच्या ह्याच्यातून, त्यानिमित्ताने या संस्थेच्या माध्यमातून दादांच्या पाठबळामधून युवकांना यातून व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध होईल अशी आम्हाला एक आशा आहे.
माझं नाव मुकुंद भगवान पाटील, आझाद हिंद क्रांती संघटना मी संघटना प्रमुख आहे. आज खरोखर आज राज्यामध्ये जर बघितलं तर राज्याचा शेतकरी आज भिकारी व्हायला निघाला आहे. कारण आसमानी आणि सुलतानी संकट ही दोन्ही संकटसुद्धा आज शेतकऱ्यांचे आहेत. किती मराठवाडा असू दे किंवा सोलापूर जिल्हा असू दे किंवा महाराष्ट्रातले बरेच जिल्ह्यामध्ये या पावसाच्या किंवा ह्या निसर्गाच्या कोपामुळं आज शेतकरी देशदोडीला लागलेला आहे. आज ऊसाचा शेतकरी असू दे, कापसाचा शेतकरी असू दे, सोयाबीनचा शेतकरी असू दे किंवा कांद्याचा शेतकरी असू दे, एक ह्या शेतकऱ्याच्या वरती कधी नाही ती ही संकट आज आता एकदमच ह्या पावसाच्या रूपाने किंवा महापुराच्या रूपाने आलेले आहेत. निश्चितपणानं आज चंद्रकांत दादांच्या बघतो बघा, आम्ही बरेच वर्षी दादांच्या बरोबर आहे. दादांचा स्वभाव आम्हाला माहिती आहे, कारण दादा हा तळागाळातून आलेला वरती आहे. दादा कुठल्या वरच्या प्रस्थापितांच्या खानदारातून आलेला नाही. आणि चंद्रकांत दादांनी जे हे काम घेतलेलं आहे निश्चितपणानं त्यांचं काम हे युवकांच्यासाठी आहे, कामगारांच्यासाठी आहे, शेतमजुरांच्यासाठी आहे. आणि विशेष करून आज ही काही सोसायटी काढली, ही जी बँक काढली आहे, ही निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे. दादांसारख्या समाजामध्ये जी लोकं आहेत ही लोकच आता ह्या सगळ्या व्यवस्थेला कुठेतरी पार करू शकतील. कारण दादाने आज ही परितेवरती जी काही बँक काढलेली आहे, दादानी हे पाऊल उचललेलं आहे. त्या दादांच्या सगळ्या शेतकऱ्यांच्याकडून, शेतमजुरांच्याकडून आम्ही शुभेच्छा देतो. लहान लहान व्यापारी आहेत, लहान लहान सगळे उद्योगपती आहेत, त्यांच्याकडून सुद्धा दादांना शुभेच्छा देतो. आणि निश्चितपणानं दादांचं कार्य हे इथून पुढं चांगल्या पद्धतीनं असं सगळ्या समाजातल्या सर्व घटकांसाठी चालावं हे अशा मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
या संस्थेच्या जडणघडणीमध्ये पहिल्यापासूनच साथ देणारे चंद्रकांत पाटलांचे सच्चे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. एकंदरीत या संस्थेविषयीची कार्यवाही, कोणता हेतू, हे सगळं आपण यांच्याकडून जाणून घेतोय. सर, एकंदरीत या संस्थेविषयी माहिती सांगा.
दादांनी जी संस्था चालू करण्याच्या मागचा एकच उद्देश आहे की लोकांच्या ज्या गोरगरीब लोकांच्या ज्या गरजा असतील किंवा वेगवेगळी कामं होतील याच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून, याच्यासाठीच दादांनी चांगल्या पद्धतीनं संस्था उभा करायचं काम केलेलं आहे. आणि याच याच माध्यमातून वेगवेगळ्या म्हणजे क्षेत्रामध्ये म्हणजे आज खेळाडू असतील किंवा इतर जे काय म्हणतो आपण
इच्छुक असतील,
इच्छुक असतील किंवा जे व्यापारी असतील किंवा जे जे ज्यांना गरज आहे मदतीची, अशी लोकं लोकांच्या गरजा निघाव्यात याच्यासाठी आपण ही संस्था उभा केलेली आहे.
त्यांना गरज आहे. एकंदरीत म्हणजे सहकारातली पहिली संस्था चंद्रकांत पाटलांची आहे,
होय, चंद्रकांतदादांची ही म्हणजे पहिलीच ही आहे. त्याच्या अगोदर म्हणजे दूध संस्था, दोन दूध संस्था गावामध्ये काढलेल्याच आहेत आणि हीच पहिली संस्था आपण या भागामध्ये आर्थिक हां आर्थिक क्षेत्राशी संबंधित ही संस्था काढलेली आहे.
आर्थिक क्षेत्रात संबंधित. एकंदरीत काय वाटतं, प्रतिसाद कसा आहे लोकांचा?
खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आज सकाळपासून तुम्ही बघतच असाल की लोक वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक इथं आलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीनं म्हणजे प्रतिसाद मिळत आहेत. वेगवेगळ्या म्हणजे माध्यमातून ठेवी वगैरे पण जमा व्हायला लागले आहेत आपल्या.
या संस्थेचे संस्थापक माननीय श्री चंद्रकांत पाटील कौलवकर आपल्यासोबत आहेत. तर एकंदरीत सर्वप्रथम तुम्हाला आणि सर्वांना दसऱ्या शुभेच्छा. या संस्थेची स्थापना करण्यामागचा हेतू काय, बोला.
शेतकरी, शेतमजूर, उद्योग, व्यापारी, तुमचं बेरोजगार या सर्वासाठी ही संस्था उभा केलेली आहे.
अच्छा, एकंदरीत तुम्ही जनमानसात अगोदरच या दातृत्वासाठी प्रसिद्ध आहातच, पण तरी देखील या संस्थेच्या माध्यमातून आणखीन कशी सोय करता येईल काय सांगा.
होय. आणखी काय जे उद्योग व्यवसायासाठी किंवा घरासाठी म्हणा, गोरगरिबा धंद्या व्यवसायासाठी यासाठी संस्था उभा केल्या, त्यासाठी मदत आमच्याकडनं मिळेल.
अच्छा,
जनसेवेसाठी मी सदैव तत्पर आहे आणि इथून पुढल्या काळात सदैव सर्वांच्या पाठीशी ही आमची मल्टीपर्पज संस्था सर्वांच्या पाठीशी राहील.
धन्यवाद. दादांनी मोजकी प्रतिक्रिया दिली आहे. यातून बोलण्यापेक्षा काम करणं महत्त्वाचं आहे आणि मी ते काम करत राहीन या उक्तीप्रमाणे दादांनी संदेश दिलेला आहे. जर का एकूण पाहिलं तर राजकारणामध्ये फारसं त्या राजकारणाला महत्त्व नाही देता समाजकारणातून काम करणारे, समाज कारणातून लोकांपर्यंत काम करणारे चंद्रकांतदादा पाटील कौलवकर यांचं एक व्यक्तिमत्व जनमानसात प्रसिद्ध आहे. कर्तृत्व, दातृत्व एक चांगलं या जनमानसामध्ये भोगावती परिसरामध्ये चंद्रकांतदादा पाटील यांचं एक चांगलं नाव आहे आणि त्या अनुषंगानंच आज ही मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचं निर्माण झालेले आहे. यातून आणखीन लोकांना चांगल्या पद्धतीनं सेवा देता येईल, चांगल्या पद्धतीनं मदत करता येईल या हेतून ही संस्था स्थापन केल्याचं चंद्रकांतदादा यांनी सांगितलं आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.